गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करत असलेल्या पत्रकारिता क्षेत्रात अनेक समस्या आहेत. खास करून यात आर्थिक समस्या वार्धक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावतात. त्यामुळे पत्रकारांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले आर्थिक विकास महामंडळ तात्काळ कार्यान्वित करावे, त्यात वार्षिक 200 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी, अशी आग्रही मागणी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी आज राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे भेट देऊन केली. राज्यपाल राधाकृष्णन आज बुलढाणा दौऱ्यावर आले होते. यावेळी बुलढाण्यातील व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारांशी राज्यपाल यांनी संवाद साधला. या प्रसंगी अनिल म्हस्के यांनी निवेदन देऊन पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. यात व्हॉइस ऑफ मीडियाची 20 संपादकांनी एकत्र येऊन स्थापना केल्याचं सांगून आज 43 देशांमध्ये संघटनेचं काम सुरू आहे. 3,70,000 सदस्य संघटनेसोबत जोडले गेलेले असून महाराष्ट्रात ही संख्या सुमारे 6,500 इतकी आहे. पत्रकारांचे घर, आरोग्य, मुलांचे शिक्षण, नवीन कौशल्य आणि सेवानिवृत्तीनंतर पुढे काय या पंचसूत्रीवर व्हॉइस ऑफ मीडिया काम करत असल्याचं सांगितलं. शिर्डी येथे नुकतेच संघटनेचे राज्य अधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये विविध ठराव पत्रकारांच्या हिताच्या दृष्टीने मांडण्यात आले. यातील महाराष्ट्र शासनाने व्हॉइस ऑफ मीडियाच्या पाठपुराव्यानंतर घोषित केलेले आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी यथाशीघ्र अध्यादेश निर्गमित करावा, या महामंडळासाठी वार्षिक 200 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी, 10 वर्ष पत्रकारितेत पूर्ण केलेल्या पत्रकारांना सरसकट अधिस्वीकृती देण्यात यावी, 10 वर्ष पत्रकारितेत काम करणाऱ्या पत्रकारांना व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य विमा आणि विनामूल्य उपचार सुविधा द्याव्यात, पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश करण्यासाठी संख्या ठरवावी, तसेच जिल्ह्यात पत्रकार गृहनिर्माण वसाहत निर्माण करावी, शासनाने पत्रकार संशोधन केंद्राला मान्यता द्यावी, शासनाद्वारे दैनिक आणि साप्ताहिकांना देण्यात येणाऱ्या जाहिरातींचे समान धोरण ठरवण्यात यावे, शासन स्तरावर पत्रकार सन्मान योजना राबवण्यात येऊन ज्येष्ठ पत्रकारांना सेवानिवृत्ती वेतन देण्यात यावं, अशा मागणीचं निवेदन महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी सादर केलं. राज्यपाल CP Radhakrishnan यांनीही या मागण्यांचा विचार करू असं आश्वासन दिलं.
यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, पत्रकार अरुण जैन यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडियाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकारांचे महामंडळ व्हावे व अन्य मागण्यांसाठी व्हॉइस ऑफ मीडियाने अनेक वेळा उपोषण केलं, अनेक वेळा निवेदनं दिली, कित्येक वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करू, ठेवू अशी आश्वासक उत्तरे दिली. समाजामध्ये गरज नसलेल्या अनेक महामंडळांची मुख्यमंत्र्यांनी निर्मिती केली. नको असलेल्या अनेक घटकांचे मतांसाठी योजना राबवल्या. पण पत्रकारांच्या सगळ्या मागण्यांकडे मुख्यमंत्र्यांनी सतत दुर्लक्ष केलं. मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती पत्रकारांसाठी काम करणाऱ्या शासकीय अशासकीय माणसांना पत्रकारांविषयी काही देणं घेणं नाही, त्यांच्या समस्यांविषयी काही देणं घेणं नाही. गेंड्याचे कातडे पांघरून बसलेल्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या भोवती असणाऱ्या सगळ्या यंत्रणेला हिंसक आंदोलन केल्याशिवाय पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचं गांभीर्य येणार नाही. पत्रकारांचे गंभीर प्रश्न या निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्र्यांनी सोडवले नाहीत तर येणाऱ्या दुष्परिणामांना सामोरं जावे लागेल, असा सज्जड इशाराही व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी दिला.